लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सोलापूर राखीव लोकसभा निवडणुकीचे सार्वत्रिक मतदान सात मे रोजी संपन्न झाले सोलापूर शहरासह जिल्ह्यातील मतदारांनी लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत मतदानाच्या माध्यमातून आपला हक्क बजावला दरम्यान सोलापूर शहर जिल्ह्याचे सरासरी एकसष्ट टक्के मतदान झाले असून मतदारांनी गतवर्षीच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीत वाढीव मतदान केले असून याच पार्श्वभूमीवर आभार मानण्यासाठी सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदार तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आभार मानले पहा काय म्हणाले शिंदे शिंदे नमस्कार मी काल इलेक्शन झालं आणि मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानले आपण प्रचंड प्रतिसाद दिला हिंमत दिली भरपूर आशीर्वाद दिला गावोगावी गेली झोपडपट्टीत गेली ठिकठिकाणी गेली आणि जो प्रतिसाद मनला मला मिळाला आणि हिंमत मिळाली त्यामुळे हो मी इलेक्शन लढू शकली आ, मी सदैव तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे इलेक्शन येतील जातील पण आपलं ऋणानुबंध नेहमीच आहे मी सर्व कार्यकर्ते जे खांद्याला खांदा लावून ला माझ्यासोबत ज्यांनी प्रचार केला त्यांचे पण मनापासून आभार मानते गर उन्हाने उच्चांक गाठलेला तरी भर दुपारी भर उन्हात देखील सभा आयोजित केल्या लोकांनी त्या सभेला प्रतिसाद दिला लोक देखील त्या सभेसाठी गावकरी देखील आले प्रत्येक काँग्रेसचा कार्यकर्ता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता असेल सी पी आय एमचे कार्यकर्ते असतील सगळ्यांनी खूप साथ दिला आणि जणू काय हे इलेक्शन माझं नाही इलेक्शन तुमचंच आहे सगळ्यांचंच आहे असं एक स्वरूप इलेक्शनला आलं मी हे क्षण हे सुंदर क्षण आहे आशीर्वाद कधीच विसरू शकणार नाही सदैव तुमच्यासोबत आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते तुमची सेवा करायची धन्यवाद जय